नमस्कार मित्रांनो, आज ओळख एका कविता संग्रहाची या व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं परभणीवरून नंदकुमार खोडके स्वागत करतो. आज आपण एका पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. हे पुस्तक म्हणजे एक कविता संग्रह आहे. या पुस्तकाचे नाव आहे जागृती. हा एक कविता संग्रह आहे. जागृती म्हणजे काय, तर जागृती म्हणजे सतर्क असणे, सावध असणे, सजग असणे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अलर्ट म्हणतो. सतत जागे असलेला त्याला जागृती असं म्हणतात. या कवितेचे जे कवी आहेत ते आहेत सोमनाथ मठपती. शिक्षणाच्या या महत्त्वाच्या कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. केवळ व्यवसायानेच नव्हे तर ते पेशाने हाडाचे शिक्षक असलेले गुरुवर्य म्हणजे सोमनाथ गुरुलिंग आप्पा मठपती हे माध्यमिक शिक्षक आहेत आणि ग्रामीण कवी म्हणून त्यांची ओळख आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पालम नावाचा एक तालुका, या तालुक्यात पेंडू खुर्द या ठिकाणी त्र्यंबकेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये ते कार्यरत आहेत आणि मराठी साहित्य मंडळाचे ते सभासदही आहेत. त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष म्हणून सध्या ते त्या पदावर कार्य करतात. अशा या संवेदनशील मनाच्या कवीचे शिक्षण MA Marathi आणि B.Ed पर्यंत झालेलं आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा विशेष करून शिक्षकांसाठी आहे, कारण की हे जे कवी आहेत हे कवी आपल्याच जिल्ह्यातील आणि आपल्या सर्व मराठी शिक्षकांना परिचित असलेले हे ग्रामीण कवी आहेत. म्हणून सर्व शिक्षकांनी या कविता संग्रहाची चांगल्या पद्धतीनं ओळख करून घ्यावी, म्हणजे जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या कविता संग्रहाबद्दल आपल्याला सांगता येईल आणि याच्यातून त्यांना प्रेरणा सुद्धा मिळेल. आता याचं जे मुखपृष्ठ आहे या मुखपृष्ठावर जागृती हे नाव केसरी रंगात रंगवलेलं आहे. आता केसरी रंग हा काय आहे? त्यागाचा प्रतीक आहे. भारत देशाची निर्मितीच त्यागातून झालेली आहे. आता यामध्ये हा भारताचा जो नकाशा आहे या नकाशामध्ये कष्टकरी जो शेतकरी याच्या खांद्यावर नांगर आहे. हा आपल्या त्यागातून, आपल्या कष्टातून या आपल्या सर्व मानवासाठी, सर्वांसाठी तो अन्नधान्य निर्माण करणारा, त्याच्या त्यागातूनच आपलं जीवन फुलत असते, आपलं जीवन, आपलं पोट भरत असते, असा तो कष्टकरी. त्याचप्रमाणे याच्यामध्ये हे जे संशोधक जे काही आहेत या संशोधकामुळेच, शोधामुळेच आपल्या भारत देशाची प्रगती झालेली आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये पुस्तक, पूर्वीच्या काळाची जी टाक ज्याला आपण दौत वगैरे म्हणतो, या ठिकाणी पाटी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक पान दिलेलं आहे, म्हणजे अध्यात्मामध्ये जसं आपण पानाने आणि फुलांनी ईश्वराची आराधना करत असतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी एक यज्ञकुंड आहे. या यज्ञकुंडामध्ये अनेक लोकांनी बलिदान दिलेलं आहे. त्याग हाच या यज्ञकुंडाचा मुख्य इथं दाखवण्याचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक पणती की जी आपल्याला सतत प्रकाश देते आणि सर्वात शेवटी या आपला जो काही आपला भारत देश आहे ह्या गुरुच्या त्यागातूनच राष्ट्राची निर्मिती होते, म्हणून या ठिकाणी पुष्पासह गुरुचे चरण या ठिकाणी ठेवलेले आहेत. असा हा संपूर्ण भारत देश, या भारत देशात तीन रंगाने रंगवलेला, म्हणजे आपण ज्याला तिरंगा ध्वज म्हणतो, त्याच्यामध्ये वरच्या बाजूला आहे केसरी रंग, मध्ये पांढरा रंग आणि सर्वात खाली हिरवा रंग आणि याच्यामधला जो निळा रंग आहे तो अशोक चक्र. त्याचप्रमाणे याच्यामध्ये जास्तीत जास्त याच्यात रंगाचा वापर कोणता केलेला आहे तर प्रथम श्रेणीचे ज्याला रंग म्हणतो, म्हणजे मुखपृष्ठ तयार करणारे जे मुखपृष्ठकार आहेत आणि कवीनं जे सुचवलेलं आहे तर याच्यामध्ये प्रथम श्रेणीचे रंग आहेत. प्रथम श्रेणीच्या रंगामध्ये लाल रंग, पिवळा रंग आणि निळा रंग हे प्रथम श्रेणीचे रंग आहेत. त्याच्यानंतर द्वितीय श्रेणीचे सुद्धा रंग याच्यामध्ये दिलेत, म्हणजे उत्तम रंगाचं ज्ञान सुद्धा कवींना आहे. असं हे मुखपृष्ठ आहे. त्यानंतर हे मलपृष्ठ आहे, त्याच्या पाठीमागील भाग. मलपृष्ठामध्ये या कवीचे या ठिकाणी छायाचित्र आहे. थोडक्यात त्यांच्या कार्याचा या ठिकाणी गौरव केलेला आहे किंवा त्यांची ओळख करून दिलेली आहे. आणि मराठी साहित्य मंडळाचे जे डॉक्टर घना पांचाळ आहेत हे जिल्हाध्यक्ष यांचा या ठिकाणी उल्लेख आहे. त्याचप्रमाणे माय पब्लिकेशन्स आणि डिस्ट्रीब्युटर्स यांचा सुद्धा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. असं हे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ या जागृती या कविता संग्रहाचे. आता यामध्ये या कवितेची ओळख करून घेत असताना याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे अशांचा याच्यामध्ये नामोल्लेख सुद्धा कवीने केलेला आहे. तर हे जे पुस्तक आहे हे कवीने कोणाला अर्पण केलेलं आहे तर कवीने हा कविता संग्रह आपले आईवडील, त्यांची मोठी बहीण, त्यानंतर नातेवाईक, जे काही गुरुवर्य आहेत त्यांना मार्गदर्शन करणारे पूजनीय व्यक्ती आहेत आणि मानवजातीच्या कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या संसाराची तमा न बाळगता समाज सुधारणेच्या कार्यामध्ये ज्यांनी महान असं कार्य केलं, अशा जेवढ्या काय महान विभूती असतील त्यांना हे जागृती कविता संग्रह कवीने अर्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर दीनानाथ फुलवाडकर जे आहेत यांनी या कविता संग्रहाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. यात असं त्यांनी म्हटले की या कविता संग्रहामध्ये एकूण 50 कविता आहेत. यामध्ये विषयाची विविधता आहे, विद्यार्थ्यांना उद्देशूनसुद्धा याच्यामध्ये अनेक कविता आहेत. तसेच कवीचे विचार हे आश्वासक म्हणजे उद्यासाठीचे आहेत, पण आपल्या वर्तमानाला वास्तववादीसुद्धा आहेत. परिवर्तन हा कवितेचा गाभा ठेवलेला आहे यामध्ये. विशेष करून या कविता संग्रहाची जी प्रस्तावना आहे ही प्रस्तावना ज्येष्ठ साहित्यिक योगीराज माने सरांनी लिहिलेली असून ते म्हणतात की कवी सोमनाथ मठपती यांनी ज्या कविता लिहिल्यात त्या अनुभवाच्या जोड दिलेल्या कविता आहेत. त्यांना परिस्थितीचे चटके बसलेले आहेत, त्यांच्या जीवनाचा संघर्ष त्यामध्ये आहे आणि वास्तवाची जाण अशी या कवितेमध्ये आहे. यामध्ये कवी अनेक वेळा अस्वस्थ झालेत आणि यातून वर्तमानाला न्याय देणारा एखादा विषय आपल्याला चांगल्या पद्धतीनं मांडता येईल यामधून त्यांनी प्रेरणा घेऊन ह्या कविता लिहिलेल्या आहेत. याच्यामध्ये एखादं उदाहरण जर सांगायचं असेल तर देव नाही देवळात तर देव आपल्या हृदयात आहे असे पुरोगामी विचारसुद्धा कवीने याच्यामध्ये मांडलेले आहेत. तसेच ज्ञान देण्याच्या, आता कवी तर शिक्षकच आहेत, तर ज्ञान देण्याच्या पवित्र कार्यात पावित्र्य जपले पाहिजेत आणि या कार्यात परिवर्तन घडत राहिलं पाहिजेत अशी अपेक्षासुद्धा कवी योगीराज यांनी याच्यामध्ये मांडलेली आहे. त्याचप्रमाणे या कवितेचे काही वैशिष्ट्य असे आहेत की यामध्ये ज्या 50 कविता आहेत त्याचे असे काही वैशिष्ट्य आहेत की कवीने अनेक प्रतीकं आणि प्रतिमा या कवितेमध्ये साधलेल्या आहेत. त्यामुळे या कवितेचा जो आशय आहे तो चांगल्या पद्धतीने समृद्ध झालेला आहे. ह्या कविता भावपूर्ण आहेत, हृदयाला स्पर्श करणाऱ्या आहेत. शब्दरचना जी आहे ती विविध छटांनी व्यक्त करणारी आहे. काही कविता यमकप्रधान आहेत तर यातील जास्तीत जास्त कविता मात्र मुक्तछंदातील आहेत. कमीत कमी शब्दामध्ये मोठ्यात मोठा आशय कवीने यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेतील शब्दांना अर्थपूर्ण नाद असल्यामुळे कविता आपल्या हृदयापर्यंत पोहोचत असते. कविता सोप्या आहेत, आकाराने लहान आहेत. असा हा 50 कविता असलेला कवितेचा संग्रह आहे. यामध्ये एक कविता अशी आहे की त्यामध्ये भारत मातेचा गौरव केलेला आहे. ती कविता खूप छान, मला तरी ती खूप आवडलेली आहे. तशा कविता जवळपास मला आवडल्यात, पण त्यातली एक कविता मला आवडलेली आहे, ती मी तुम्हाला गाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या कवितेचं नाव आहे भारत माता. ती कविता अशी आहे. धन्य आमुची भारत भूमी, धन्य आमुची माता, धन्य आमुची भारत भूमी, धन्य आमुची माता. शूर जन्मले वीर जन्मले, संत ही झाले दाता, हो संत ही झाले दाता.
सुरांचे रक्षण संताचे शिक्षण देऊ घेऊ आता. सुराचे रक्षण संताचे शिक्षण देऊ घेऊ आता. उंच उंच हे आम्ही जाऊ नाव घेऊनी माता. धन्य आमुची भारत भूमी धन्य आमुची माता. शूर जन्मले वीर जन्मले संतही झाले दाता. संस्कृतीचे वसन नेसुनी महान ठरते माता. संस्कृतीचे वसन नेसुनी महान ठरते माता. जिव्हाळ्याचे नाते देती आमुची भारत माता. जिव्हाळ्याचे नाते देती आमुची भारत माता. धन्य आमुची भारत भूमी धन्य आमुची माता. धन्य आमुची भारत भूमी धन्य आमुची माता. शूर जन्मले वीर जन्मले संतही झाले दाता. शूर जन्मले वीर जन्मले संतही झाले दाता. अशी ही भारत मातेची गौरव करणारी कविता आहे. या कवितेतील जे विचार आहेत, यातल्या ज्या काही भावभावना आहेत ह्या अनुभूतीने समृद्ध आहेत. यामधली जी शब्दयोजना आहे ती सर्वच मांडणी छान झालेली असून वाचकांना ती आनंद देणारी अशी याच्यामध्ये कविता आलेल्या आहेत. आता यामध्ये काही कवितेची आपण ओळख करून घेऊयात. याच्यातल्या काही निवडक कविता घेतलेल्या आहेत. तुम्ही वाचल्यानंतर तर तुमच्या लक्षात येईल, पण एक थोडीशी माहिती घेऊयात त्याबद्दल. पहिलीच कविता आहे जागृती नावाची. या कवितेमध्ये कुणाप्रती जागृती हवी असायला पाहिजेत, तर आपल्या जीवनाप्रती जागृती असायला पाहिजेत. आपण सावध असलं पाहिजे, सतर्क असलं पाहिजेत, म्हणजे नेहमी आपण जागृत अवस्थेत असलो पाहिजेत. त्यासाठी आपल्या जीवनाविषयी जागृती हवी, आपल्या देशाविषयी जागृती असायला पाहिजे, निसर्गाप्रती असायला पाहिजे. त्यामध्ये पाऊस आहे, सजीव सृष्टी आहे, प्राणी, वनस्पती, हे सर्वच ज्याला आपण पर्यावरण म्हणतो, या सर्वाप्रती आपण जागृत असलं पाहिजेत. शेतकऱ्याप्रती आपल्याला जाणीवा असल्या पाहिजे, जागृती असली पाहिजेत. निवडणुका, शिक्षक, सण उत्सव, सैनिक, राष्ट्रपुरुष, राजकारण, युद्ध नको, दुःख, गरिबी या सगळ्या गोष्टीची जर आपल्याला जागृती असेल, जाणीव असेल, सजग आपण असू तर मात्र एक नवा समाज निर्माण होईल, याच्यातून नवी पिढी निर्माण होईल, असं या जागृती कविता संग्रहातून आपल्याला दिसून येते. इतकं सुंदर आणि समर्पक नाव या कविता संग्रहाला कवीने दिलेलं आहे. त्यानंतर काव्यातून विषयाची सुंदरता मांडणी केलेलीच आहे. त्याच्यात कोणत्या कोणत्या कविता आहेत? तर वृक्षाबद्दल कविता आहेत, काही साक्षरतेबद्दल कविता आहेत, भ्रष्टाचार आहे, छोटं कुटुंब, रासायनिक शेतीचा वाढता वापर, अशा अनेक कविता कवीने यामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यातली एक कविता आहे 2 नंबरची, तिचं नाव आहे मी.
या कवितेत काय सांगितलं कवीनं की माणूस जो आहे हा आपल्यावर केलेल्या उपकारातला विसरून जातो, म्हणजे कृतज्ञ होतो आणि त्याचा अहंकार कसा वाढत जातो याबद्दल कवीने यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर 3 नंबरची कविता आहे, त्या कवितेचं नाव आहे संदेश. माणसा माणसा जागरे असं कवीनं सांगितलंय. तर कशासाठी जागायचं, तर आपल्या एवढ्या मोठ्या समृद्ध अशा भारत देशावर परकीयाचे आक्रमण झाले कसे, इंग्रज आले कसे, त्याचप्रमाणे मग आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक आपल्या शूरवीरांनी बलिदान कसं दिलं. <clears throat> भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर मग निवडणुका झाल्या, त्यामध्ये अंगठेबहादर राजकारणी आले, आजही बरेचसे तसेच आहेत. त्यामुळे देशात काय काय झालेलं आहे, त्याचप्रमाणे जे काही नोकरदार वर्ग आहे, भारतातली नोकरशाही ही जगातली सगळ्यात नोकरशाही मोठी समजल्या जाते. पगारापेक्षा त्यांना लाच कशी प्यारी आहे याचं वर्णन या कवितेत केलेलं आहे. म्हणून तू जाग रे, म्हणजे तू सतत सावध हो, सतत तू जागृत राहा, असं कवीनं या संदेश या कवितेमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर जीवन हे आहे ही 7व्या नंबरची कविता आहे. जीवन हे आहे, तर मानवी जीवन अनमोल आहे आणि मग ह्या अनमोल जीवनाचा जो वेळ आहे हा सदुपयोग माणसाने केला पाहिजेत, वेळ वाया घालवला नाही पाहिजेत आणि सत्कार्यासाठी सतत आपण झटलं पाहिजेत असं कवीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आला आला मेघराजा ही 9 नंबरची कविता आहे. त्यामध्ये वैशाख महिना संपल्यानंतर, म्हणजे वैशाखातलं ऊन तर आपल्याला माहीत आहे, या ग्रीष्म ऋतूमधलं काय ऊन असते हे आपण अनुभवतोच आहे. आणि हे संपल्यानंतर मग ज्येष्ठ आणि आषाढ ज्यावेळेस सुरू होतो आणि त्या आषाढामध्ये ज्यावेळेस पहिला पाऊस येतो, तर पहिला पाऊस आल्यानंतर निसर्गामध्ये कोणते कोणते बदल होतात की ते अत्यंत तरलपणे कवीने त्यामध्ये मांडलेले आहेत, शब्दबद्ध केलेले आहेत. त्याच्यानंतर एक कविता 11 नंबरची आहे, तर युद्ध नको बुद्ध हवा. त्यांनी कारणं सांगितलेले आहेत कवीनं, तर युद्ध का नको, तर युद्धाने आणखी द्वेषच वाढत जातो, त्याच्यातून द्वेष हा कधीच कमी होत नाही. एकदा जो जिंकेल त्यापेक्षा जो हरलेला आहे त्याच्या मनात द्वेषाची भावना निर्माण होते आणि पुन्हा तो जिंकण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. हे दुष्टचक्र त्यामध्ये असते, म्हणून द्वेष वाढत जातो आणि सुडाची भावना निर्माण होते. तर त्यासाठी बुद्धाने काय सांगितलेलं आहे, तर राग, द्वेष आणि मोह ह्या गोष्टी ज्या काही विकाराच्या गोष्टी आहेत ह्या विकारापासून आपण दूर राहिलं पाहिजेत, तरच आपल्याला आपल्या जीवनाची उन्नती साधता येईल, असा संदेश या कवितेतून कवीने दिलेला आहे. त्याच्यानंतर 13 नंबरची जी कविता आहे ती कविता आहे शेतकरी नावाची. तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे हे तुम्हा आम्हाला सगळ्याला माहीत आहे, पण यामध्ये तो स्वतःच्या कष्टाने सगळं अन्नधान्य पिकवतो, पण त्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही, तर तो कोणाला आहे, तो दुसऱ्याला आहे. हे किती अवघड आहे. आणि यासाठी शेतकऱ्यांनी काय व्हायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे, तरच हे पुढे सुटणार आहे, असे कवीने या ठिकाणी सूचित केलेले आहे. त्याच्यानंतर 15 नंबरची कविता आहे निवडणूक नावाची.
त्यामध्ये आता निवडणूक म्हटलं की आता सध्या तोच काळ चालू आहे निवडणुकीचा. त्याच्यामध्ये प्रत्येकाची कशी धावपळ असते आणि त्याच्यामध्ये कसे वेडेवाकडे व्यवहार होतात हे आपल्याला माहीत आहे. त्याच्यानंतर मग मूर्खाच्या हाती सत्ता जाते आणि देशाचे कसे नुकसान होते याचं वास्तवदर्शन कवीने या कवितेतून घडवलेलं आहे. <clears throat> त्यानंतर 16 नंबरची कविता आहे शिक्षक. तर समाजात शिक्षक कसा असला पाहिजे याचे विविध उदाहरणं दिलेली आहेत, कारण की समाज म्हणजे हा राष्ट्राचा कणा आहे शिक्षक, म्हणून तो जर व्यवस्थित जर असेल तरच त्याच्या हातून नव्या राष्ट्राची निर्मिती होत असते, नव्या पिढ्या घडत असतात. तर तो कसा असला पाहिजे याचे वर्णन कवीने या कवितेत केलेलं आहे. त्यानंतर 19 नंबरची कविता, तिचं नाव आहे हवे. तर काय हवे आणि काय नको, अत्यंत छोटी कविता आहे पण ती खूप आशयगर्भ आहे, यामधून खूप कवीला सूचित करायचं आहे. त्यानंतर 22 नंबरची कविता आहे संगतीचा लाभ. म्हणजे आपण म्हणतो ना की नेहमी संतांच्या संगतीत असलं पाहिजेत, म्हणजेच सज्जनाच्या संगतीत, जे सज्जन आहेत, ज्याच्यामध्ये कुठलेच दुर्गुण नाहीत असे जे सज्जन आहेत, या सज्जनाच्या संगतीत जर राहिलं तर ती उन्नतीची वाट आहे असं कवीनं या कवितेमध्ये नमूद केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 31 नंबरची कविता आहे महात्मा गांधी. महात्मा गांधींनी देशासाठी बलिदान हे आपल्याला सर्वश्रुत आहे. त्यानंतर त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही यामध्ये प्रगट केलेली आहे. त्यानंतर 33 नंबरची कविता आहे गरिबी. आता एक गरिबी जर आली तर त्यामुळे काय काय होते, तर गरिबी जेव्हा वाट्याला येते त्यावेळेस कवी काय सांगतात, तर ती काय काय स्वतःला सोबत घेऊन येते, तर अपमान, अपमानाचं जिणं, दुःखाचं जिणं, अनेक संकट, अनेक वेळा कर्ज काढणं, व्याजात त्याचं जीवन नाहीसं होणं, अनेक प्रकारचे प्रश्न त्या गरिबीतून येतात. म्हणून या गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर शिक्षणाची वाट धरा, हे इथं नमूद केलेलं आहे कवीने. आता यामध्ये काही मूल्य आहेत की मानवी मनावर मूल्याचे संस्कार व्हावेत यासाठी कवीने याच्यात आवर्जून मूल्यांचा उल्लेख केलेला आहे आणि नमूद केलेले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये राष्ट्रभक्ती, प्रत्येक व्यक्तीचं आपल्या राष्ट्रावर तेवढंच प्रेम असलं पाहिजेत. त्यानंतर श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजेत, काम कोणतंही असो ते प्रतिष्ठेचंच आहे, हे आपण संत गाडगेबाबा यांच्या कार्यातून आपल्याला दिसून येतेच. त्यानंतर स्त्री पुरुष समानता, हे भारतीय संविधानाने स्त्री पुरुष समानतेचं तत्व जे सांगितलेलं आहे ते कवीने यामध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर संवेदनशीलता, अशा अनेक मूल्याचे कवितेतून कवीने पेरणी केलेली आहे की या मूल्यातूनच पुढे नवा समाज निर्माण व्हावा अशी ही सुंदर कविता संग्रह आहे. याचे कवी आहे सोमनाथ मठपती सर. त्यांचं शिक्षण MA B.Ed Marathi, गुरुकमल निवास पालम या ठिकाणी ते सध्या वास्तव्य करतात आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 9284450715 असा त्यांचा हा मोबाईल नंबर आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि ह्या कविता संग्रहाचं वाचन करून तुम्हालाही कविता संग्रह खूप आवडेल असं मला निश्चितच वाटते. तर अशा या माझ्या मित्राच्या या कविता संग्रहाला पुढे माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा, तुमच्याकडून सुद्धा शुभेच्छा येतील अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.